नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व नागरिकांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. दीपावलीचा द्विगुणित करणारा भाऊबीज सण. भाऊबीज हा सण प्रामुख्याने बहीण भावाचा सण मानला जातो. कार्तिक शुक्ल पक्षातील द्वितीया, यमद्वितीया या दिवशी हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन प्रमाणेच भाऊबीज हा सण देखील साजरा केला जातो. दिवाळीत लक्ष्मीपूजन, दीपपूजन, वसुबारस, दिवाळी पाडवा आणि भाऊबीज साजरी केली जाते. पाडवा संपताच विजेच्या चंद्रकोरासारखी हसत हसत भाऊबीज येते. भाऊबीज म्हणजे बहीण भावाच्या पवित्र प्रेमाची साक्ष देणारा दिवस. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील दुसरी तिथी आल्यावर भाऊबीज हा सण साजरा केला जातो. भारतात हा दिवस सर्वत्र उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी भाऊ बहिणीकडे जातो. बहीण मिष्टान्न भोजन देते आणि आपला आनंद व्यक्त करते. ओवाळल्यानंतर भाऊही तिला ओवाळणी घालतो. सख्खी बहीण नसेल तर चुलत, मामे किंवा मावस बहिणीकडून ओवाळून घ्यावे. आपला भाऊ परगावी परदेशी गेला असेल किंवा भाऊ नसेल तर स्त्रिया चंद्राला आपला भाऊ मानून त्याला ओवाळतात. या प्रथेकडे पाहिले की प्राचीन काळापासून चालत आलेल्या बहीण भावाच्या या निष्काम पवित्र उदात्त प्रेमाची उत्कंठा आपल्याला दिसून येईल. स्त्री ही वयाने श्रीमंतीने किती मोठी झाली तरी तिला भाऊबीजेला भावाने घातलेल्या ओवाळणीची अपूर्वाई वाटते, कारण त्यामागे त्याच्या पवित्र प्रेमाची ऊब असते. भाऊबीज हा भाऊबीजेचा मुख्य सण मानला जातो. हा सण साजरा केल्याने भाऊ बहिणीमधील प्रेम टिकून राहते. त्यामुळे बंधू भगिनींनी मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने भाऊबीज सण साजरा करतात. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.